घरी बनवलेल्या मसाल्याचं लोणचं तर आपण आपल्या या चॅनलवर ऑलरेडी बघितलेलं आहे, पण आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बघणार आहे रेडीमेड मसाल्यापासून आंबट तिखट असं लोणचं. तर यासाठी मी घेतलेले आहे एक किलो कैऱ्या. एक किलो कैऱ्या याप्रमाणे कापून घेतलेल्या आहे आणि एक दिवसभर फॅन खाली ठेवून सुकवून घेतलेल्या आहे. त्यानंतर ह्या कैरीमध्ये आयता लोणच्याचा मसाला जो रेडीमेड मार्केटमध्ये मिळतो तो घेतलेला आहे शंभर ग्रॅम एक किलोसाठी. तर हा शंभर ग्रॅम मसाला या कैऱ्यांमध्ये टाकायचा. यावर लिहिलेली जी कृती आहे त्याचप्रमाणे आपण संपूर्ण हे लोणचे बनवणार आहे. मी यामध्ये दीडशे ग्रॅम मीठ टाकते आहे. मसाला घातल्यावर मीठ घालायचं, त्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हा मसाला चांगला असा ह्या कैरीच्या फोडींना लागला पाहिजे. चांगला मिक्स झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि आता ह्या बरणीमध्ये भरल्यावर बरणीला झाकण लावून दोन दिवस असंच ठेवायचं आहे. दोन दिवस ही बरणी उघडायची नाही. दोन दिवसानंतर हा बघा, हा मसाला ह्या कैरीमध्ये छान असा मुरलेला दिसतो आहे. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर दोनशे पन्नास ग्रॅम तेल यासाठी लागणार आहे. तर दोनशे पन्नास ग्रॅम तेल चांगलं असं गरम करून घ्यायचं आणि हे तेल थंड होऊ द्यायचं आहे. तेल पूर्णपणे थंड झाल्यावरच या लोणच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आपण याआधी यामध्ये तेल अजिबात घातलेलं नव्हतं. थंड झालेलं तेल ह्या लोणच्यावर घालायचं आणि अर्धा इंच वर हे तेल ह्या लोणच्यावर आलं पाहिजे. तर हे बघा, याप्रमाणे हे तेल या लोणच्यामध्ये घालून झालेलं आहे. चांगलं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि असं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर चला तुम्हीही करून बघा असं तिखट आंबट कैरीचं रेडीमेड मसाल्याचं लोणचं. जसं आपण मार्केटमधून लोणचं विकत घेतो तसं हे लोणचं तयार झालेलं आहे. अगदी चवही तशीच आहे, कलरही याला खूप मस्त आलेला आहे, लाल चटक असा. यामध्ये लिहिलेलं आहे की यामध्ये कुठलाही कलर वगैरे वापरलेला नाही आहे, तरीही याचा रंग खूप छान चटकदार लाल असा झालेला आहे.